नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर लाडकी बहीण योजना. बघा, मी म्हटलं होतं ना की तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे हवे असेल तर तुम्हाला eKYC करावी लागणार, लागणार, लागणार. जे आपल्या चॅनलवर जुने सबस्क्रायबर्स आहे आणि जे आपले व्हिडिओ पाहतात तर त्यांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती मिळते म्हणून. कारण सगळ्यात आधी आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मी सांगत होतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करावी लागणार, तरच तुम्हाला 1500 रुपये जे आहे मिळणार, नाहीतर नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जून महिना, जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ, आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे त्यांच्यासाठी पण महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा कसं eKYC करावी लागणार. ही eKYC तुम्हाला बँकेत नाही जावं लागणार, तर ही eKYC तुम्हाला तुमच्या घर बसल्या करता येणार मोबाईलवरून. नाही तुमच्याजवळ कम्प्युटर पाहिजेत, नाही तुमच्याजवळ लॅपटॉप पाहिजेत, तर एका साध्या मोबाईलवरून जे आहे तुम्हाला eKYC करता येणार आहे. खूपच महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुमच्याजवळ मोबाईल असेलच, जर मोबाईल असेल तर एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पण देतो आणि तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन ह्या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला असं पेज दिसेल. तर ह्या पेजवर बघा, सविस्तर व्हिडिओ बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पैसे येतच राहावे तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, वेबसाईट इथे दिसेल आणि eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथे स्पष्ट भाषेत लिहिलेलं आहे आणि तुम्हाला नेमकं काय काय करावं लागेल की तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. बघा, इथे आधार नंबर टाका तुमचावाला, तुमचा स्वतःचा आधार नंबर इथे प्रविष्ट करा. त्याच्यानंतर हे जे कॅप्चा कोड दिसते ना, याला कॅप्चा कोड म्हणते, हा जशान तसा इथे सबमिट करा तुमच्या मोबाईलवर जो दाखवेल ते. आणि त्याच्यानंतर जे आहे इथे बघा काय म्हणते, आधार प्रमाणीकरण संमती, म्हणजेच मी वरीलप्रमाणे घोषित करतो की मुख्यमंत्री लाडकी बहिणीसाठी मी पात्र आहे. आणि इथे सहमतवर क्लिक करून OTP पाठवावर क्लिक करा. OTP पाठवल्यानंतर इथे तुम्हाला नंतरचं पेज बघा काय दिसेल. इथे OTP submit करून घ्या. नंतरचं पेज तुम्हाला OTP submit करावं लाडक्या बहिणींनो. आणि त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला तुमच्यावाल्या हजबंड किंवा तुमच्यावाल्या नवऱ्याचं सोप्या भाषेमध्ये सांगतो बघा, तुम्हाला तुमच्या पतीचं किंवा तुमच्यावाल्या जे आहे, तर लाडक्या बहिणींनो, त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला कोणतं पेज दिसेल बघा. eKYC आणखीन पूर्ण झाली नाही. eKYC पूर्ण करण्यासाठी त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला तुमचे जे आहे वडील किंवा तुमचेवाले हजबंड म्हणजेच त्यांचा इथे आधार नंबर टाकावा लागेल लाडक्या बहिणींनो, आणि त्याच्यावर पण एक OTP जाणार आणि तो OTP तुम्हाला सबमिट करावा लागणार. त्याच्यानंतर जे आहे तुमची eKYC पूर्ण होण्यासाठी आणखीन 4-5 पाऊल घेणार, म्हणजेच काय काय विचारणार नेमकं बघा. तुम्ही जे आहे एकाच कुटुंबामध्ये राहत असाल तर तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहे, एक महिला लाभ घेत आहे की दोन महिला लाभ घेत आहे, इथे क्लिक करून इथे सबमिटवर क्लिक करा. आणि त्याच्यानंतर बघा इथे वॉर्निंग दिसेल, प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांची किंवा पतीची माहिती द्या, म्हणजे त्यांचा इथे आधार नंबर टाका आणि सबमिट करा. त्याच्यानंतर OTP आल्यावर नंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची कास्टसुद्धा विचारत आहे. याच्यापूर्वी कास्ट विचारे नाही, परंतु आता जात विचारणं सुरू केलं आहे. नेमकं सरकारच्या मनात काय आहे कोणालाच माहीत नाही, का जात कशासाठी हवी आहे त्यांना. तर इथे अनुसूचित जाती म्हणजेच SC प्रवर्ग असेल तर अनुसूचित जाती निवडा, जर तुम्ही ST मधून असाल तर अनुसूचित जमाती, त्याच्यानंतर इतर मागासवर्ग विभुक्त जाती, तर इतक्या साऱ्या आहेत. त्याच्यामध्ये जे आहे ओपन जनरल पण आहे, हे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि सगळं केल्याच्या नंतर इथे स्पष्ट भाषेत दिसेल की तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. असं जेव्हा तुम्हाला मेसेज दिसणार तर समजून जा की 100% तुमची eKYC झालेली आहे आणि आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आणि पैसे जे आहे येतच राहणार, येतच राहणार, येतच राहणार. कारण जे लाडके बहिणींनी eKYC करणार त्यांनाच पैसे देऊ असं महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारा, मी नक्कीच नक्कीच तुमची मदत करणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच लाडक्या बहिणींनो. आणि जर तुम्हाला eKYC करण्यात आणखीन एक महत्त्वाचा सल्ला, जर तुम्ही रात्री 12च्या नंतर जर eKYC केली तर पटकन होणार. आत्ता जर तुम्ही ताबडतोब eKYC करायला गेले तर eKYC होणार नाही, कारण OTP जात नाही आहे. खूप मोठा एरर आलेला आहे. 2 करोड पात्र महिला आहे आणि ते सर्व जे आहे eKYC करायला बसले आहे, त्याच्यामुळे एरर येत आहे, OTP जात नाही आहे. OTP जरी आला आणि सबमिट केला तरीसुद्धा एरर येत आहे. म्हणून मी माझा सल्ला सांगतो की रात्री 12च्या नंतर किंवा सकाळी सकाळी 4 वाजता तुम्ही eKYC करा आणि ह्या योजनेमध्ये पात्र राहा. आणि दुसरा महत्त्वाचा सल्ला म्हणजे 2 महिन्याचा कालावधी महाराष्ट्र शासनाने तुम्हाला दिलेला आहे. आणखीन तुमच्याजवळ 2 महिने आहे. घाई करू नका, गडबड करू नका. सविस्तर जे आहे eKYC करावी लागणार. त्याच्यामध्ये 2 पर्याय जे आहे विचारले जाते, ते 2 पर्याय तुम्हाला हो म्हणूनच क्लिक करावे लागेल. तुम्ही जर ते नाही म्हणून क्लिक केलं तर तुम्ही ह्या योजनेत पात्र राहणार नाही. कोणते 2 पर्याय आहे बघा. जाती प्रवर्ग निवडलं, वडिलांची किंवा पतींचं जे आहे हे निवडलं तुम्ही, आणि त्याच्यानंतर जे आहे कुटुंबदाता आयकरदाता आहे नाही आहे ते करायचं. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती भरायचं. आणि ते बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना जात पर ह्या माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे का, तर इथं जे आहे होय करा आणि दोन्ही पर्याय होय निवडा. जेव्हा तुम्ही eKYC करायला जा, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, खूपच महत्त्वाचा आहे. दोन्ही पर्याय तुम्ही हो करा, नाही करू नका, तरच तुम्हाला पैसे येणार, अन्यथा पैसे येणार नाही. आशा करतो मी सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम गेला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारा लाडक्या बहिणींनो. धन्यवाद.